माथेरान शहरातील वन ट्री परिसरात जाणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज रस्त्याचे काम गेली अडीच वर्षे रखडले असून त्यामुळे स्थानिक रहिवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. विशेषतः गरोदर महिला, वृद्ध आणि रुग्णांसाठी हा मार्ग अत्यंत धोकादायक बनला आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार आर्या योगेश मोरे या लहान मुलीला सर्पदंश झाला असताना खडबडीत रस्त्यामुळे रुग्णवाहिका वेळेवर पोहोचू शकली नाही, त्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. यामुळे परिसरातील नागरिक संतप्त झाले असून पालिकेच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. मुंबई I I टीच्या सर्वेक्षणानुसार या रस्त्याचे काम करण्यास कोणतीही अडचण नाही असा अहवाल शासनाला देण्यात आला आहे. त्यामुळे रस्त्याच्या कामाला मंजुरी मिळूनही पालिका प्रशासन कोणतीही पावले उचलत नाही असा आरोप स्थानिक नागरिक करत आहे.
नमस्कार, मी कल्पना पाटील, वन ट्री हिल विभागातील रहिवासी. पहा, आमचा छत्रपती शिवाजी महाराज रोड जो वन ट्री हिलच्या दिशेने जातो त्या रस्त्याची पहा दुरवस्था. रस्त्याच्या दोन्ही बाजूला खडी पसरून ठेवलेली आहे. घोडे आले तर आम्हाला या खडीवरून चालत जावं लागतं. भीती वाटते, घोडा उडवेल की काय. खडी पसरून ठेवली आहे, पे पेवर ब्लॉक ठेवलेले आहेत आणि चालणं मात्र अतिशय मुश्किल करून ठेवलं आहे. रस्त्याला भली मोठी भगदाडं पडली आणि कडेला असलेली कडा म्हणजे काय, अर्धा रस्ताच व्यापलाय हा खडीने. पहा, प्रत्यक्ष मी आपल्याला दाखवते. पहा, इथे ढीग लावून ठेवलेला आहे पेवर ब्लॉकचा. रस्त्याच्या कडेला ती सगळी खडी पसरून ठेवलेली आहे. आमचं चालणं मुश्किल होतं. आता यावेळेस जर घोडा आला तर खूप छान होईल, तुम्हाला प्रत्यक्ष पाहता येईल. पण सध्या स्लॅक असल्यामुळे आणि प्रवाशांची गर्दी नसल्यामुळे आपल्याला इथे घोडे दिसत नाही आहेत. पण पहा हा रस्ता कसा आहे. घोडे आले जर या रस्त्याने तर आम्हाला या खडीवर चढावे लागते आणि जीव मुठीत धरून वाटचाल करावी लागते. कृपया प्रशासनाला अनेक वेळा अर्ज देऊनही प्रशासनाने यावर काहीही कारवाई केलेली नाही. रस्त्यावर असेच पेवर ब्लॉक, खडी, खड्यांवरच्या पिशव्या फाटून सगळे त्याचे तुकडे पसरलेले, अतिशय दिसण्यालाही गलिच्छ आणि चालण्यालाही अडचणीचं असा हा रस्ता करून ठेवला आहे. अनेक वेळा अर्ज करूनही प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. काहीतरी ठो ठोस उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे.